श्री जगदंबा गणेशोत्सव मित्रमंडळ भुयेळी व कुटे हॉस्पिटल अँड लेप्रोस्कोपी सेंटर संगमनेर आयोजित संयुक्त विद्यमानाने धारकरी स्वर्गीय ओम किशोर भोकरे यांच्या स्मरणार्थ मोफत आरोग्य सर्व रोग निदान शिबिर व भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. JantaNewsJunner.
Snow Music Studio.
नमस्कार. आपल्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि इथे जमलेले सगळे रक्तदाते, आरोग्य शिबिरास आलेले सगळे ओमचा मित्र परिवार, तर आपण हा जो कार्यक्रम भरवला आहे तो रक्तदान शिबिर आणि मोफत आरोग्य शिबिर हे दोन्ही ज्या कारणास्तव भरवले ते म्हणजे आपला लाडका सर्वांचा मित्रपरिवाराचा, पेठेतल्या लोकांचा, जुन्नरमधल्या लोकांचा सर्वांचा लाडका असा स्वर्गीय ओम किशोर भोकरे याच्या स्मरणार्थ श्री जगदंबा मित्र मंडळातर्फे आयोजित केलेले गेलेले हे भव्य रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर हे जे भरवलं आहे ते एक चांगल्या कारणाने आणि चांगल्या हेतूने भरवलं गेलं आहे, ज्यातून आपल्या ह्या छोट्याशा कार्यक्रमातनं काही लोकांना त्याचा उपयोग होईल. तसंच रक्ताची गरज ही खूप साऱ्या लोकांना असते, तर एक छोटंसं एक सहकार्य म्हणून त्या दृष्टिकोनातनं हे शिबिर भरवण्यात आलं आहे.
जमलेल्या सर्व मित्रपरिवारांचा लाडका, पूर्ण जुन्नर तालुक्यातल्या गळ्यातला ताईत म्हणून ओळखला जाणारा आमचा मित्र ओम किशोर भोकरे यांच्या स्मरणार्थ आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. तर Kute hospital and laparoscopy centre Sangamner यांच्या विद्यमानाने भव्य रक्तदान शिबिर व सर्व रोग निदान शिबिर हे आपण आयोजित केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आज आपल्याला मोठ्या प्रमाणात मित्रपरिवारांचा जो ओमचा मित्रपरिवार आहे त्याचा मोठ्या प्रमाणात सहभाग यामध्ये आत्तापर्यंत 120 क्रॉस झाले. याप्रमाणे मोठ्या प्रमाणात त्याचं आपल्याला सहकार्य मिळते ओमच्या मित्रपरिवाराचं.